नमस्कार, मी अक्षरा, बीड जिल्हा बातमीपत्रात आपले स्वागत आहे. वाल्मिक कराडला पोलिसांचा दणका. खंडणी प्रकरणात थेट मोकोका अंतर्गत केली कारवाई. कराडच्या अडचणी वाढल्या. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातही तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्याची होत आहे मागणी. वाल्मिक कराडची चौदा दिवसाची पोलीस कोठडी संपल्यानंतर केज न्यायालयाने पंधरा दिवसाच्या न्यायालयीन कोठडीत केली कराडची रवानगी. दरम्यान एसआयटीने संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी कराडचा न्यायालयाकडे मागितला ताबा. न्यायालयाने एसआयटीला दिली परवानगी. कराड आता एसआयटीच्या ताब्यात. उद्या पुन्हा न्यायालयात करणार हजर. वाल्मिक कराडवर मोकोका अंतर्गत कारवाई केल्यानंतर परळीत कराड समर्थक उतरले रस्त्यावर. शहरातून रॅली काढत दिल्या घोषणा. रस्त्यावर पेटवले टायर. परळी शहर कडकडीत बंद. रस्त्यावर शुकशुकाट. मोकोका अंतर्गत कारवाई केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे केले तोंड भरून कौतुक. याचवेळी चार्जशीटमध्ये छेडछाड होणार नाही आणि पुरावे नष्ट केले जाणार नाहीत याकडे लक्ष देण्याचीही केली मागणी. खंडणीखोरांची टोळी समूळ नष्ट करण्याचीही केली मागणी. वाल्मिक कराडवर करण्यात आलेली मोकोका अंतर्गत कारवाई मागे घ्यावी आणि दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी वाल्मिक कराड यांच्या आई पारुबाई कराड यांच्यासह महिलांचा परळी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या. कराडच्या आईची तब्येत अचानक बिघडली, पण उपचार घेण्यासाठी नकार. जीव गेला तरी चालेल, पण गुन्हे मागे घेतल्याशिवाय आपण इथून उठणार नाही, कराडच्या आईची भूमिका. अंबाजोगाई शहरात अतिक्रमण मोहीम पुन्हा सुरू. यशवंतराव चव्हाण चौकातून अतिक्रमण मोहीम सुरू करण्यात आली. शहरातील सर्व अतिक्रमणावर फिरणार जीसीबी. अर्चना कुटे यांच्यासह मल्टीस्टेटमध्ये अपहार करणाऱ्या सर्वांनाच फरार घोषित करा, ठेवीदार कृती समितीचे समन्वयक सचिन उबाळ यांची मागणी. पीआयडीचा प्रस्ताव शासनाकडे महिनाभरात पाठवण्यात येणार असल्याची तपास अधिकारी विश्वंभर गोल्डे यांची माहिती. मी पण शहाण्णव कुळी मराठा आहे. माझ्या पतीला जातीपातीच्या राजकारणात अडकवलं जात आहे. वाल्मिक कराडच्या पत्नीने मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे जातीवाद निर्माण केल्याचा केला गंभीर आरोप. आज आरोप करणारे आजवर कसे वागत होते हेही बघायला हवे. नाव न घेता आमदार सुरेश धसांवरही साधला निशाणा. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यात अकरा भाविकांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याची सोशल मीडियावर पसरली अफवा. अफवा पसरवणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल. ही बातमी चुकीची असून असे काहीही घडलेले नाही, पोलिसांनी केला खुलासा. व्यक्ती कोणीही असो, राजकीय असो, राजकारणाशी संबंधित असो, विरोधी पक्षाचा असो किंवा सत्ताधारी पक्षाचा असो, चुकीला माफी नाही, असे म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वाल्मिक कराडवर मोकोका अंतर्गत कारवाई केल्यानंतर दिली प्रतिक्रिया.